बोलक्या अजितदादांनी आज सबंध महाराष्ट्राला अबोल केलं. खरं तर प्रतिक्रिया देणंही असह्य, अशक्य होत आहे. आज सकाळी 8:44 महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित दादा पवार यांचं बारामतीजवळ विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळी 9, 9:15च्या दरम्यान व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती मॅसेज बघितला की अजितदादा यांचा अपघात झाला आहे व गंभीर जखमी झाले. खरंच विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर 9:40च्या दरम्यान न्यूजवरती फ्लॅश व्हायला लागलं की अजितदादा यांच्यासह 6 जणांचा मृत्यू. खरं तर तेव्हापासून मन सुन्न करणारी वेदनादायी अशी बातमी आहे. सबंध महाराष्ट्र आज शोकसागरात बुडालेला आहे. महाराष्ट्रातील एकही व्यक्ती असा नसेल की ज्याला दुःख झालं नसेल. थोडं का होईना पण त्याला दुःख आज झालेलं असेल. सहकार, अर्थकारण, समाजकारण, सामाजिक न्याय, बांधकाम, साखर उद्योग अशा सर्वच क्षेत्राची गाढा अभ्यास असणारा आज कोहिनूर हिरा महाराष्ट्रानं गमावलेला आहे. एक वेळा खासदार, सलग 8 वेळा आमदार, 6 वेळा उपमुख्यमंत्री, एक अर्थमंत्री, त्याचबरोबर जलसंपदा मंत्री अशी अनेक पदं, मंत्रिपदं भूषवलेलं कार्यक्षम उमदं नेतृत्व आज असं अकाली जाईल वयाच्या 66व्या वर्षी, हे अकल्पनीय, अविश्वसनीय आहे, न पटणार आहे. जेव्हापासून मला राजकारण कळतंय, म्हणजे 1999च्या आसपास, तेव्हापासून अजितदादा यांच्याबद्दल एक आकर्षण व कौतुक वाटायचं. 2004 साली शरद पवार साहेब ज्यावेळी महाराष्ट्र देशाचे कृषी मंत्री झाले तेव्हापासून महाराष्ट्राची धुरा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादांकडे आली व तेव्हापासून लीडरशिप क्वालिटी त्यांची दिसू लागली. गेल्या 25 वर्षात महाराष्ट्रातील सर्व 36च्या 36 जिल्हे, त्यातील तालुके, गावं पिंजून काढणारे बाय रोड असं हे नेतृत्व.
मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सर्वच भागात त्यांचा अभ्यास आणि एक वक्तशीरपणा, स्पष्ट वक्तेपणा, जे पोटात तेच ओठात, काम होत असेल तर होय, होत नसेल तर नाही, असं स्पष्टपणे सांगणारं व्यक्तिमत्व, हजरजबाबी व्यक्तिमत्व, मोकळा ढाकळा स्वभाव, असं हरहुन्नरी व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रानं गमावलेलं आहे. सकाळी 5 वाजता उठून 6 वाजता ऑफिसमधून किंवा निवासस्थानातून बाहेर पडणं ही त्यांच्या कार्याची पद्धत. आजही त्यांचा अपघात झाला त्या ठिकाणी ऑफिसमधील किंवा निवेदनाची कागदं त्या माळ रानावर पडलेली आपण बघितली. त्यामुळं किती कामाबद्दल आत्मीयता, तळमळ होती याचा आपण विचार करू शकता. 2019 नंतरच्या काळात तरी निलेश लंके, सरोज अहिरे, राजेश विटेकर, सुनील शेळके, डॉक्टर किरण लहामटे, अमोल मिटकरी असे अनेक नवे कार्यकर्ते, नव्या दमाचे कार्यकर्ते त्यांनी वेचून काढले, त्यांना पाठबळ दिलं व त्यांना आमदार केलं. त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील जो युवक वर्ग होता त्यांच्या पाठीमागे जे आत्ता होते, बरेच जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील किंवा अगदी कारखान्याचे संचालक असतील, DCC बँकेचे संचालक असतील, ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, अशा लोकांना खूप आशा अजितदादांकडून होत्या की भविष्यात अजितदादा आमच्यासारख्यांना असंच पाठबळ देऊन मोठं करतील. आज अमोल मिटकरीसारख्या हजारो कार्यकर्ते असतील किंवा आमदार वगैरे ह्या ज्या गोष्टी सांगितल्या मी, पदं आत्ता भोगत असलेली कार्यकर्ते, यांचं छत्र हरपलेलं आहे, त्यांचा बाप माणूस आज गेलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अमोल मिटकरी, उमेश पाटील यांच्यासारख्या नेत्यांचं हे राजकारणातून निवृत्त कदाचित होतील. त्याचबरोबर असे काही कार्यकर्ते राजकारणातून बाजूला फेकले जाऊ शकतील.
त्यामुळं खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आज पोरका झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा परिवार पोरका झालेला आहे. पवार कुटुंबियावरती आज खूपच दुःखद असं संकट आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातील एवढी लोकं जर आज दुःखी असतील तर विचार करा पवार कुटुंबियावरती किती संकट आलं असेल. आज दिवसभरात जवळपास करोडोच्या आसपास फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा सोशल मीडियावरती अजितदादांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीची पोस्ट, स्टेटस पडलेले आहेत. त्यामुळं हा किती मोठा मास लीडर होता याची आपण कल्पना करू शकता. असा नेता पुन्हा आमच्या पिढीत किंवा येणाऱ्या काळात होईल याची शाश्वती नाही. अशा प्रकारचा दिलखुलास कार्यकर्ते जपणारा, कार्यकर्ते घडवणारा नेता भविष्यात होणार नाही, होणे नाही. आज पवार कुटुंबियावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, खास करून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार असतील व त्यांचे पुत्र जय पवार व पार्थ पवार हे पोरके झालेले आहेत. परमेश्वर त्यांना सर्वांना हे दुःख पचवण्याची ताकद देवो. त्याचबरोबर अजितदादांना खरं तर स्वप्नात देखील वाटलं नव्हतं आमच्यासारख्या लोकांना की अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हावं अशी वेळ येईल, कारण की अजून 20 वर्षाचं जवळपास राजकारण त्यांच्यासमोर होतं, आयुष्य होतं. त्यामुळं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या आत्म्यास शांती लागो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.